परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन बारा डिसेंबर. सद्गुरू सहवासाने देहबुद्धीचा निरास. प्रत्येक जीवाला देहधारणेसाठी विषयांच्या ठराविक उपभोगाचे मर्यादित सेवन आवश्यक आहे. विषय सेवनात आनंद देखील मिळतो असा आपला अनुभव आहे. नीट पाहिले तर विषयांच्या योगाने आपलाच आनंद आपल्याला खरे तर मिळत असतो. मात्र तो सेवन करण्यासाठी विषयांच्या माध्यमाची गरज असते. उदाहरणार्थ डोळा आहे, तो दृष्टीचे सुख द्यायला सक्षम आहे. असे असले तरी बाहेर दृश्य असेल तरच त्या दृश्याचा आनंद डोळ्यांना प्राप्त होईल. कान ऐकायला समर्थ आहेत, पण ध्वनीच नसेल तर ऐकण्याचे सुख मिळणार नाही. सुरेल संगीत कानावर येईल तर त्या सुरांच्या अंगाने कानांना संगीताचा आनंद प्राप्त होईल. जीभ चव घ्यायला आपल्या ठिकाणी परिपूर्ण असली तरी एखादा रुचकर पदार्थ जिभेवर ठेवल्याखेरीज जीभ खाण्याचा आनंद घेऊ शकणार नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, गोडी न होती पक्वान्ने तरी का फावती रसने. गोडी जर पक्वान्नांच्या रूपाने समोर आली नाही तर जिभेची काय मातब्बरी राहील. म्हणजेच इंद्रियांच्या ठिकाणी आनंद घेण्याची शक्ती असली तरी संबंधित विषय मिळाल्याखेरीज तो आनंद प्रकट होऊ शकत नाही. त्यामुळे असे लक्षात येते की इंद्रिये व विषयांच्या संयोगापासून मिळणाऱ्या आनंदाला विषयांच्या उपलब्धतेची मर्यादा आहे. शिवाय हा आनंद स्वयंपूर्ण नाही, तो दुसऱ्यावर अवलंबून आहे. तो प्राप्त करून घेण्यासाठी स्वाभाविकच स्वार्थैक बुद्धी बळावते. हवी असलेली गोष्ट मिळवण्यासाठी अनेक खटपटी लटपटी करणे आले. मी त्याचा उपभोग घ्यावा अशी तीव्र इच्छा निर्माण होते. या इच्छेमधूनच कदाचित पापाचरणाला सुरुवात होते. मग विषय प्राप्त करण्यासाठी तो मनुष्य किती खालच्या पातळीवर जाईल हे सांगता येत नाही.
ही जी पापवृत्ती आहे, म्हणजेच देहबुद्धीमुळे येणारी मलिनता आहे, ती सद्गुरूंच्या उपदेशाने त्यांच्याकडून प्राप्त होणाऱ्या श्रवणादी साधनांनी हळूहळू नाहीशी होते. सद्गुरूंच्या सहवासामध्ये साधकाच्या लक्षात येते की इंद्रियजन्य सुखांना खूप मर्यादा आहेत. स्वरूपाचा आनंद हाच खरा असीम शुद्ध परिपूर्ण आनंद आहे. ध्यान करताना, नामस्मरण करत असताना देह मनबुद्धीचा विसर पडला की हा आनंद प्राप्त होतो. तो प्राप्त करून घेण्यातच जीवनाची कृतार्थता आहे. हा निर्विषय आनंद क्षण क्षण उपभोगत असताना खऱ्या अर्थाने अंतःकरणाची शुचिता प्राप्त होते. सर्व प्रकारची मलिनता ज्या देहबुद्धीतून अहंकारामुळे निर्माण होते ती देहबुद्धी अहंकार सद्गुरुकृपेमुळे त्यांनी दिलेल्या सोहम बोधामुळे समूळ निःशेष नाहीसा होतो. ही मलिनता जरी नष्ट झाली असे वाटले तरी जोवर जीवन आहे तोपर्यंत इंद्रिय, मन, बुद्धी यांचे काही भाव राहणारच. त्यायोगे ही मलिनता परत परत स्पर्श करत राहते. सद्गुरूंच्या सान्निध्यात मात्र देह मनबुद्धीतील मळ म्हणजे विकारांचे निर्दालन करण्याची प्रक्रिया सतत चालू असते. म्हणूनच सद्गुरूंची संगत देहभावाच्या मुळाशी असणारे अज्ञान मूलतः नष्ट करणारी अशी एकमेव शक्ती आहे. हेच सद्गुरूंच्या संगतीचे खरे महात्म्य आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.